आज आपण अगदी चुरचुरीत असं मस्त भरलेलं पापलेट बनवतोय, म्हणजे स्टफ पापलेट बनवतोय. करायला हे पापलेट अगदी सोपं आहे आणि खायला तर त्याहूनही अप्रतिम आणि चविष्ट असं हे पापलेट लागतं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे हे मी चार पापलेट घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत, त्याचा वरचा डोक्याचा भाग असा काढून घेतलेला आहे आणि एका बाजूला ह्याला आपल्याला अशा चिरा द्यायच्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला हे पहा अशी ही एकच चीर देऊन ह्याचं असं पॉकेट करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ह्यामध्ये मसाला व्यवस्थित भरता येईल. आपल्याला हे असं घरी कापता येत नाही, तर त्यासाठी जिथे आपण मासे घेतो त्या कोळीन मावशींना सांगितलं तर ते आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे कापून देतात. आता आपण हे मॅरिनेट करूया. तर त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि दोन ते तीन चमचे आपल्याला कोकम आगळ घालायचं आहे. जर तुमच्याकडे कोकम आगळ नसेल त्याऐवजी लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालू शकेल. आता आपल्याला मीठ मसाला व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचा आहे. हे पहा अशा तऱ्हेने आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी हा मीठ मसाला, हळद, कोकम आगळ व्यवस्थित असं लावून घेते. आतल्या बाजूला सुद्धा मसाला असा छान लावून घ्यायचा आहे. हे पहा अशा तऱ्हेने मस्त असा आपला हा मसाला ह्याला लावून झालेला आहे. आता आपण अर्ध्या ते पाऊण तासाकरता ह्याला बाजूला ठेवूया आणि त्यानंतर ह्यामध्ये भरण्यासाठी आपण मसाला करूयात. तर इथे पहा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे, सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि आवडीप्रमाणे जितकं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार मिरची घ्यायची आहे. इथे मी चार ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं आलं आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे आपण माशांनासुद्धा मीठ लावलेलं आहे, त्यामुळे आता मसाल्यामध्ये अगदी बेताने मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालायची आणि थोडीशी हळद घालायची. आता आपल्याला पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायचं आहे. हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हे पहा इथे छान असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. अजिबात मी यामध्ये पाणी घातलं नाही आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर साधारण एक चमचा पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल, पण जास्त पाणी घालायचं नाही. आता आपल्याला तळण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ आणि थोडासा बारीक रवा घेतलेला आहे. आता आपला हा मसालासुद्धा तयार आहे आणि हे पापलेटसुद्धा छान असे मॅरिनेट झालेत. तर आता यामध्ये आपण हा मसाला भरूया. हा मसाला मी इथे हा असाच भरणार आहे, तो अजिबात असा परतून वगैरे घेणार नाही आहे किंवा आपल्या हे पापलेट आता तळताना तो आपोआप शिजला जातो, त्यामुळे अगोदर तो असा परतून घ्यायची काहीच आवश्यकता नाही. हे पहा अशा तऱ्हेने व्यवस्थित असा आपल्याला हा मसाला ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. छान असा भरला जातो मसाला, व्यवस्थित असं आपलं हे पापलेट असं कापलं गेलेलं आहे. हे पहा अशा तऱ्हेने मसाला आपल्याला ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर इथे ह्या सगळ्या पापलेटमध्ये मी हा मसाला भरून घेतला. आता आपण तळून घेऊयात. तर इथे तांदळाचं पीठ आणि रवा आपण घेतलेला आहे, त्यामध्ये असं व्यवस्थित घोळवून घ्यायचं हे.
अजिबात आपला हा मसाला जो आतमध्ये भरलेला आहे तो बाहेर येत नाही, कारण आपण तो अगदी सुका आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं नाही. एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आणि त्यामध्ये पहा आपण आता हे मासे पापलेट तळून घेतोय. छान असे चुरचुरीत हे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे तळून घ्यायचे. अगदी लगेच परतायचे नाहीत, एका बाजूला साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर परतून घ्यायचे. छान असे आपले हे पापलेट तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात यामधला मसाला बाहेर आलेला नाहीये. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित असे हे पापलेट मी तळून घेतलेले आहेत. करायला अगदी सोपे आणि खायला तर खूप मस्त लागतात. हे तुम्ही भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा अगदी नुसतंसुद्धा खाऊ शकता. तर आपले हे दोन्ही पापलेट छान असे तळून झालेले आहेत. एका ताटामध्ये मी प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि हे पहा आपले स्टफ पापलेट म्हणजेच भरलेले पापलेट तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की अशा सोप्या प्रकारे करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.